Hello friends, welcome to my channel. आज आपण कडुलिंबाविषयी माहिती पाहणार आहोत. भारत, पाकिस्तान, नेपाळ व बांगलादेशात आढळणारा हा कडुलिंब आपल्या सर्वांच्याच परिचयाचा आहे. आपल्या अवतीभोवती पण कडुलिंबाची झाडे असतातच. हा चवीला कडवट असल्याने कडुलिंब या नावाने ओळखला जातो. याला निंबा, लिंब किंवा बाळंत लिंब या नावाने पण ओळखतात बरं का. याला इंग्लिशमध्ये मार्गोसा ट्री असंही म्हणतात, तर कानडीमध्ये बेऊ म्हणतात, गुजरातीमध्ये लिंबडो, तमिळमध्ये कडुपगे किंवा अरुलुंदी म्हणतात, तर तेलुगूमध्ये निंबमू असंही म्हणतात, बंगालीमध्ये निमगाच, मल्याळममध्ये वेप्पू, सं संस्कृतमध्ये पारिभद्रक, तर हिंदीत निमला या नावाने पण ओळखतात. कडुलिंब हा छाया देणारा वृक्ष सुमारे तीस ते साठ फुंट फूट उंच वाढू शकतो. याची पांढरी फुले सुगंधित तर असतातच, तर फळाला आपण निंबोळी किंवा लिंबोणी असंही म्हणतो. असं म्हणतात की कडुलिंबेच्या छायेतलं घर उन्हाळ्यात थंड राहते. कडुलिंबाला कल्पवृक्ष म्हणायला हरकत नाही, कारण कडुलिंबामध्ये असणारे आयुर्वेदिक गुणधर्म जसे कडू, विपाकी, शीतवीर्य, लघु, मंदाग्निकर हे आहेत. यामुळे कडुलिंब हे ज्वर, अरुची, कृमीनाशक, कफनाशक, कुष्ठनाशक म्हणून पण वापरले जाते. तुम्हाला माहीत आहे का, याच्या फळांचा रस काढून त्याचा तेल काढण्यासाठी वापर केला जातो. याचा उपयोग म्हणजेच या तेलाचा उपयोग सांधेदुखीवर आराम मिळवण्यासाठी होतो. तसं व्यायलेल्या गाईलाही कडुलिंबाचा पाला देतात, तर गोवर, कांजण्यामध्येही कडुलिंबाचा उपयोग केला जातो. जसे कडुलिंबाचं पाणी आंघोळीच्या पाण्यात टाकून त्याने आंघोळ घालणे वगैरे. प्रसूतीनंतर स्त्रियांनाही जेवणा अगोदर म्हणजे कमीत कमी तीन चार दिवस तरी कडुलिंबाचा रस देतात. उन्हाच्या त्रासापासून बचावासाठी याची पाने आणि काड्यांचा रस घेतात. याचा पेलाभर रस रोज पिल्याने लठ्ठपणा कमी होतो. मूळव्याध तसेच पोटातील कृमीवरही कडुलिंब उपयोगी आहे. कडुलिंबाची पानं धान्यात ठेवल्यास धान्याला कीड लागत नाही. कडुलिंबामुळे बुद्धी पण तल्लख होते बरं का.
आपल्याकडे सौंदर्य प्रसाधनात कडुलिंबाचा वापर केला जातो. तसेच टूथपेस्टमध्ये सुद्धा कडुलिंब वापरला जातो. आयुर्वेदानुसार कडुलिंब हे जंतुनाशक, कृमिनाशक आहे. यापासून बनणारे पंचनिंबचूर्ण हे अनेक औषधीमधलं प्रमुख घटक आहे. समजा ताप आला तर ताप आल्यास सकाळ संध्याकाळ कडुलिंबाच्या सालीचा काढा घेतात. कडुलिंबाची पाने जखमेवर कुटून लावल्यास जखम लवकर बरी होते. असा हा कडुलिंब कडू असला तरी अमृतमयी आहे, आरोग्यदायी आहे हे नक्की. कडुलिंबामुळे प्रदूषणापासून तर मुक्तता मिळतेच, तर त्वचारोगावरही मुक्तता मिळते आणि कडुलिंब हे सौंदर्य वाढवण्यास पण मदत करते. कडुलिंबाची साल, मूळ, पान, बिया सर्वच औषधी असतात. असा हा कडुलिंब. प्रदूषणमुक्तीसाठी व निरोगी आयुष्यासाठी कडुलिंबाचे जतन आणि संवर्धन नक्कीच करायला हवे. फ्रेंड्स, कसा वाटला आजचा व्हिडिओ? कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच छान छान माहितीपर व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.